हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आजची आपली रेसिपी आहे हैद्राबादी पनीर. चला तर मग आपण बनवूया आजची ही रेसिपी. इथे मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता या तव्यावरती आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता. हे तेल आपल्याला सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. आता याच्यावरती पनीरच्या स्लाईस ठेवायच्या आहेत. इथे मी पनीरच्या मोठमोठ्या स्लाईस करून घेतल्या आहेत. याप्रमाणे मोठ्या स्लाईस केल्यानंतर पनीर भाजायला किंवा फ्राय करायला सोपं जातं व ते एकमेकांना चिकटत नाही. आता आपण पलटवून घेऊया. दुसऱ्याही साईडने आपल्याला 1 ते 2 मिनिटे हे पनीर भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे पनीर फ्राय करून घ्यायचं असेल तर तुम्ही फ्राय करूनसुद्धा वापरू शकता. आता दुसऱ्याही साईडने हे पनीर मी 2 ते 3 मिनिटे भाजून घेतलेलं आहे. आता आपण या पनीरच्या स्लाइसेस एका ताटामध्ये काढून घेऊया व याला आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे, मग कट करायचं आहे. तर इथे मी सर्व स्लाइसेस ताटामध्ये काढलेले आहेत. आता या थंड झालेल्या आहेत, याला आपण कट करून घेऊया. तुम्ही लहान मोठ्या हव्या त्या शेपमध्ये या स्लाइस कट करून घ्या. इथे मी याप्रमाणे क्यूबमध्ये या स्लाइस कट केलेल्या आहेत. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आता याच तव्यावरती मी मसाला भाजणार आहे. इथे मी 2 उभे चिरून घेतलेले कांदे घेतले आहेत. कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 10 ते 12 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. आता हे आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमचा तेल घातलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 इंच आल्याचे बारीक तुकडे करून घालायचे आहेत. आता यातील कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. ही हैद्राबादी पनीरची रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे व झटपट अशी बनते. आता इथे तुम्ही पाहू शकता कांद्याला छान लालसर असा रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्या बारीक करून घालायच्या आहेत.
आता हे 1 ते 2 मिनिटे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला 10 ते 12 काजू घालायचे आहेत. परत हे आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर 1-2 मिनिटे आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे व आता आपण गॅस बंद करून घेऊया. मी इथे 4 ते 5 पुदिन्याची पाने घातलेली आहेत. आता हा आपला मसाला भाजून तयार आहे. आपण गॅस बंद करू व हा मसाला थोडासा थंड करून घेऊया. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जो मसाला भाजलेला आहे तो घालूया. याच्यामध्ये आपण जो पुदिना वापरला आहे त्याच्यामुळे भाजीला फ्लेवर खूप छान येतो. आता याच्यामध्ये आपल्याला आणखी एक वस्तू ॲड करायची आहे, ते म्हणजे इथे मी 1 ते 2 चमचे खसखस पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. तर याप्रमाणे आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवलेली खसखस या वाटणामध्येच घालायची आहे. आता हे आपण मिक्सरला बारीक असं वाटून घेऊया. याची पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी हे मिक्सरला बारीक असं वाटून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. याप्रमाणे पेस्ट तयार करायची आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे दही घालायचं आहे. दही घातल्यानंतर हे परत आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. इथे आपला पॅन गरम झालेला आहे. याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे व 1 मोठा चमचा तूप घालायचा आहे. आता इथे मी 1 चमचा तूप घातलेला आहे. तुपाऐवजी तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. आता इथे हे तेल गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण काही खडे मसाले घालून घेऊया. 1 इंच दालचिनीचा तुकडा घालायचा आहे, 1 स्टार फूल घालायचा आहे, 2 तमालपत्र घालायचे आहेत, आता हा खडा मसाला आपल्याला 1 ते 2 मिनिटे परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून या खडा मसाल्यांचा फ्लेवर तेलामध्ये पूर्णपणे उतरेल. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला वाटण घालायचं आहे. आपण जे मिक्सरला वाटण तयार करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. ते इथे जिरे छान फुललेले आहेत. आता आपण वाटण घालूया. तर वाटण घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे वाटण थोडंसं बाहेर उडत आहे. याच्यामध्ये आपण पाणी घातलेलं होतं त्याच्यामुळे हे बाहेर उडत आहे. आता याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतवून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याच्यावरती आपण एक ताट ठेवणार आहोत. याच्यावरती ताट ठेवल्यामुळे हे वाटण बाहेर उडणार नाही व हे छान असं शिजेल. मीडियम गॅसवरती हे वाटण आपल्याला शिजवायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता. आता परत एकदा हे मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. एक 2 ते 3 मिनिटांनी हे याप्रमाणे मिक्स करून याच्यावरती ताट ठेवून हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे व वाटणही बाहेर उडालेलं नाही. आता हे परत एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे पावडर घालायची आहे, 1 चमचा धने पावडर घालायची आहे. आता हे परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व 1 ते 2 मिनिटे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलेलं आहे व तेच पाणी मी या वाटणामध्ये घालत आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे एक 2 ते 3 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता ही ग्रेव्ही छानपैकी शिजलेली आहे. याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला पनीर मसाला घालायचा आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
परत हे आपल्याला 1-2 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही छानपैकी शिजलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पनीर स्लाइस घालायचे आहेत. इथे आपण जे पनीर क्यूब करून घेतले होते ते घालायचे आहेत. हे मिक्स करून घ्यायचं आहे व 1-2 मिनिटे आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. 1-2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता ही भाजी छानपैकी शिजलेली आहे. आता ही आपण एका सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. तर आपले ही हैद्राबादी पनीर बनवून तयार झालेलं आहे. तर हे आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊ. या हैद्राबादी पनीरचा कलरही खूप सुरेख आलेला आहे व याचा सुगंधही खूप छान येत आहे. ही साधी सोपी अशी हैद्राबादी पनीरची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तर अशा प्रकारे आपली ही हैद्राबादी पनीरची रेसिपी बनवून तयार झालेली आहे. ही हैद्राबादी पनीरची भाजी तुम्ही रोटी, फुलका, भात कशासोबतही खाऊ शकता. ही खूप अप्रतिम अशी बनवून तयार झाली आहे. तुम्हाला आजची ही हैद्राबादी पनीरची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.